मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
कोतवाल आनंदवाडी येथे सत्यनारायणाची महापूजा, हळदी कुंकू व शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर कार्यक्रम संपन्न. पोलादपूर तालुक्यातील कोतवाल आनंदवाडी येथे वै सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर मोरे माऊली यांच्या कृपाआशीर्वादाने तसेच परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या परंपरेने व हरिभक्तपारायण श्री रामचंद्र महाराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कोतवाल बुद्रुक आनंदवाडी ग्रामस्थांच्या सहकार्याने कोतवाल बुद्रुक आनंदवाडीच्या विद्यमानाने मंगळवार दिनांक 16 जानेवारी रोजी सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली होती. पहिल्या सत्रात महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. सर्व महिलांनी आनंदाने व उत्स्फूर्तपणे उखाणे घेतले आणि खेळही खेळले. काही महिलांनी आपणहून पुढाकार घेऊन आपल्या कला सादर केल्या, त्यायोगे त्यांच्यामधील सुप्त गुणांना वाव मिळाला. यासाठी पंचक्रोशीतील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. दुसऱ्या सत्रामध्ये तालुक्यातील मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव उपस्थित होते. शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. यासाठी तालुक्यातील प्रमुख वक्ते म्हणून पोलादपूर तहसीलदार माननीय श्री कपिलजी घोरपडे सर हे उपस्थित होते. त्यांनी शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन केले. दुसरे वक्ते पशुधन विभागाचे पशुधन विकास अधिकारी राजेंद्रजी भोसले सर, कृषी अधिकारी सूरजजी पाटील सर, गटविकास अधिकारी दीप्तीताई या उपस्थित होत्या. अधिकारी लोकांच्या मार्गदर्शनाने ग्रामस्थ व तालुक्यातील शेतकरी खूप आनंदित झाले. तिसऱ्या सत्रात हरिभक्त पारायण उमेश महाराज खिरदत्त माऊलींनी कीर्तनातून लोकांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. रामचंद्र शिंदे महाराजांच्या रूपाने आनंदवाडी येथे चंदनाचे एक रोपटे म्हणून जन्माला आले आणि त्याचा एक मोठा वटवृक्ष झाला आणि त्याचा फायदा संपूर्ण महाराष्ट्रभर गेल्या असे उद्गार काढले आहेत. 10 वर्षापासून या पूजेचे आयोजन केले जाते आणि या पूजेसाठी सातारा, रत्नागिरी, रायगड, पुणे या जिल्ह्यातील भाविक भक्त उपस्थित राहतात. वाडीतील मुंबई व पुणे येथील कार्यकर्ते माननीय गुरुवर्य श्री रामचंद्र महाराज शिंदे यांच्या अधिपत्याखाली मुंबईकर उपस्थित होते. यासाठी तालुक्यातील राजकीय कार्यकर्ते, अधिकारी, भक्तगण, वारकरी आणि शेतकरी बांधव तसेच तरुण तरुणी, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.